नमस्कार, मी Sarika, Vihangved recipe and vlog या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहेत मुशीचं सार, म्हणजेच याला मोरी मासासुद्धा म्हणतात. त्याच्यासाठी सकाळी मी आज मार्केटला गेलेली मासे आणण्यासाठी, तर मला ही मोरी मच्छी दिसली, खूप फ्रेश होती. मग ती घेतली मी एक वाटा आणि मावशीकडून म्हणजे त्या कोळणीकडूनच साफ करून मला हवे त्या आकाराचे तुकडेच पाडून घेतले. त्याच्यानंतर घरी आल्यानंतर 2 ते 3 पाण्याने मी स्वच्छ असे धुतले. धुतल्यानंतर त्याच्यामध्ये घातले अर्धा चमचा मालवणी मसाला, पाव चमचा हळद, थोडंसं मीठ घातलं आहे मी पाव चमचा, 1 चमचा आलं लसूण पेस्ट आणि 1 चमचा आगूळ घातलं आहे मी. आगूळ नसेल तर तुम्ही लिंबूचा रससुद्धा वापरू शकता. आता हे व्यवस्थित सगळे मसाले ह्या मुशीला लावून घ्यायचे, म्हणजे मॅरिनेट करून ठेवून द्यायचे 15 मिनिटासाठी. तोपर्यंत आपण ह्याच्यासाठी वाटप काढून घेऊया. त्यासाठी अर्धा ओला नारळ घेतला आहे मी, 2 मीडियम आकाराचे कांदे घेतले आहेत, 2 ते 3 लसणीच्या पाकळ्या आणि बेडकी मिरची घेतली आहे. हे व्यवस्थित भाजून मिक्सरला लावून ह्याची पेस्ट करून घ्यायची. आता एका भांड्यामध्ये 2 मोठे चमचे तेल घेतले, त्याच्यामध्ये जर असा कांदा घातला आहे मी फोडणीला, अर्धा चमचा मालवणी मसाला, पाव चमचा हळद, अर्धा चमचा काश्मीरी मसाला, छान असं तेलामध्ये परतवून घ्यायचं. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. आता कांदा जर असं लाल झाला म्हणजे नरम झाला की त्याच्यामध्ये आता हे जे मॅरिनेट केलेले आपण मुशी ठेवली होती ती आता ह्याच्यामध्ये घालायची आणि व्यवस्थित छान अशी परतवून घ्यायची. हे बघा अशा प्रकारे एक 2 मिनटं परतून झालं की जर असं पाणी घालायचं, म्हणजे जास्तीत जास्त 2 चमचे पाणी असेल आणि गॅस एकदम बारीक ठेवायचा. आणि त्याच्यावरती आता मी झाकण ठेवणार आहे आणि एक 5 मिनटं असंच शिजवून घेणार आहे फक्त मसाल्यामध्ये. हे बघा 5 मिनटं झालेली आहेत, कलर बघा मस्त आला आहे आणि मुशीचा रंगसुद्धा बघा चेंज झाला आहे, तेलसुद्धा सुटलं आहे. हे बघा आता ह्यामध्ये जे वाटप आपण बनवून ठेवलं होते ते वाटप आता ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे छानपैकी. आणि तुम्हाला जेवढं हवं असेल ना, म्हणजे पातळ करायचं आहे, थोडं घट्ट करायचं आहे, त्या हिशोबाने आपण ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. हे बघा अशा प्रकारे. आता ह्याच्यामध्ये मी घालणार आहे 2 ते 3 कोकम. त्यानंतर जर असं मीठ घालायचं आहे, मीठ आपण आधीसुद्धा घातलं आहे त्या हिशोबाने मीठ घालायचं आहे आता. आणि छान असं मिक्स करून ह्याला 10 मिनटं मी चांगलं शिजवून घेणार आहे. हे बघा अशा प्रकारे 10 मिनटं मंद गॅसवर चांगलं शिजवून घ्यायचं. हे बघा 10 मिनटं झालेली आहेत, आपलं मुशीचं सार तयार आहे.
व्यवस्थित आपली मुशी शिजली गेली आहे, म्हणजेच मोरी. हे बघा अशा प्रकारे आता तयार आहे आपला मुशीचं सार. आता ह्याच्यावरती मी घालते बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीला एकदम भारी लागतं हे मुशीचं सार. तुम्ही नक्की एकदा बनवून बघा आणि ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.